दरम्यान बीडमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे एका वयोवृद्ध महिलेच्या पार्थिवावर शेजारच्या गावात अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. बीड तालुक्यातल्या Pimpaladevi गावात एका सत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. या वृद्धेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावात कुठेही जागा शिल्लक नसल्यानं नातेवाईकांना शेजारच्या Limbarui Devi इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. दरम्यान या घटनेतून जिल्ह्याच्या गंभीर परिस्थितीचं स्वरूप समोर आलंय. जनाबाई घुबडे असं या मृत्यू झालेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावकऱ्यांना शेजारच्या गावामध्ये जावं लागलं. गावातून भर पावसात ही अंत्ययात्रा काढण्यात आली. पार्थिव टेम्पोमध्ये घेऊन शेजारच्या Limbarui Devi या ठिकाणच्या स्मशानभूमीत आणण्यात आलं. अतिवृष्टीनं निर्माण झालेल्या भयावह परिस्थितीचं हे स्वरूप समोर आलंय. तर बीड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतो आणि त्यातच अक्षरशः भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली. अगदी अंतिम यात्रेसाठी सुद्धा जागा कुठेही उपलब्ध नसल्याचं चित्र समोर आलंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, अगदी पाऊस इतका आहे की भर पावसात अंत्ययात्रा काढण्यात आलेली आहे आणि अंत्ययात्रेसाठी जागा सुद्धा नसल्याचं कळत आहे. काय नेमकी परिस्थिती आहे तिथे?
नक्कीच गेल्या दोन दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जनजीवन पूर्णरित्या विस्कळीत झाल्याचं बघायला मिळत आहे. आणि दुसरीकडे एका गावामध्ये एका वृद्ध महिलेचा निधन झालं आणि तिच्या दुःखद निधनानंतर तिच्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली तेव्हा गावातील जी स्मशानभूमी होती पिंपळ देवी गावातील, ती स्मशानभूमी पूर्णरित्या पाण्याखाली गेली होती. गावाला पूर्णरित्या पाण्याने वेढा घातल्यामुळे तिच्यावर अंत्यसंस्कार कुठे करायचे हा प्रश्न निर्माण झाला होता. तेवढ्यातच शेजारी असलेल्या लिंबारुई गाव, ज्या गावामध्ये स्मशानभूमी होती त्या गावामध्ये त्या महिलेवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. एकीकडे आपल्याला बघायला मिळतं की स्मशानभूमीवरून गावागावामध्ये अंत्यविधीसाठी वाद होतात, मात्र दुसरीकडे बीड जिल्ह्यातील लिंबरोळी येथे एक दुसरं चित्र बघायला मिळालं, ज्या की अतिवृष्टीने बीड जिल्ह्याला पूर्णरित्या थैमान माजवलेला आहे पावसाने. या काळा या संकट काळामध्ये एक ग्रामस्थ एकमेकांच्या कसे मदतीला येतात याचं चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये बघायला मिळाले.
बरोबर आहे आकाश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.